विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जुलैला निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे आता या निवडणुकीत घोडेबाजार अटळ आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लगेचच ही निवडणूक होतीये, त्यामुळे पराभूत कोण होणार याची उत्सुकता लागली आहे. कुठल्या पक्षाला दगाफटका होणार आहे हे बारा जुलैला स्पष्ट होईलच. मात्र आपल्या पक्षाच्या उमेदवाराला दगाफटका होऊ नये त्यामुळे प्रत्येक पक्षच अलर्ट मोडवर असेल. पळवापळवी रोखण्यासाठी पुन्हा एकदा पंचतारांकित हॉटेलचाही प्रयोग होण्याची शक्यता वर्तवली जाते. नेमकं काय काय घडू शकतं या निवडणुकीत, त्या सगळ्यांचाच वेध घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी माघार घेण्याची मुदत संपली. या मुदतीत कोणीच माघार न घेतल्यानं बारा तारखेला मतदान होणार हे जवळपास निश्चित झालंय. महायुतीने नऊ तर महाविकास आघाडीनं तीन उमेदवार या निवडणुकीत उभं केल्याने बारावा म्हणजेच पराभूत होणारा उमेदवार नेमका कोण असेल याची विधान भवनात कुजबूज सुरू झाली आहे. विजयासाठी पहिल्या पसंतीच्या तेवीस मतांची आवश्यकता आहे. काँग्रेस वगळता अन्य कोणत्याही पक्षाकडे उभे केलेल्या उमेदवारांना स्वबळावर निवडून आणण्या एवढी मतं सध्या तरी नाहीयेत. दोन हजार बावीस मध्ये राज्यसभा आणि विधान परिषद या निवडणुकीचा जर इतिहास बघितला तर या निवडणुकीत धक्कादायक निकाल लागले होते. देवेंद्र फडणवीसांनी या निवडणुकीची सगळी सूत्र फिरवून निवडणूक जिंकली आणि महाराष्ट्रात मोठं सत्तांतर झालं. गेल्या वेळी याच निवडणुकीत तिथूनच शिवसेनेत मोठं बंड झालं, फूट पडली. त्या बंडाची पायमुळं याच निवडणुकीच्या वेळी म्हणजेच राज्यसभा आणि विधान परिषदेच्याच निवडणुकीत रोवल्या गेली. त्या निवडणुकीत एकनाथ शिंदेंना बाजूला सारला गेलं आणि हाच आरोप करत एकनाथ शिंदे बाहेर पडले. त्यामुळे तत्कालीन ठाकरे सरकार गेलं आणि शिंदे मुख्यमंत्री झाले. यावेळी बारा जुलैला म्हणजेच अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी ही रंगतदार निवडणूक होणार आहे. ही निवडणूक सगळ्यांसाठीच प्रतिष्ठेची असणार आहे. विशेष करून उद्धव ठाकरे यांचे अत्यंत जवळचे विश्वासू समजले जाणारे आणि त्यांचे स्वीय सचिव मिलिंद नार्वेकर हे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी त्यांना निवडून आणणं ही मोठी प्रतिष्ठेची बाब असणार आहे. त्यामुळे मिलिंद नार्वेकरांना निवडून आणण्यासाठी उद्धव ठाकरे नेमकी कुठली ट्रिक वापरतायत, काय चाली खेळतायत हे आता बघावं लागणार आहे. तर दुसरीकडे शेकापचे नेते जयंत पाटील यांना शरद पवार गटानं पाठिंबा दिलाय. त्यामुळे पाटील यांचं जिंकणं हे शरद पवारांसाठी प्रतिष्ठेचं असेल. झालेल्या लोकसभेत शरद पवार गटाला चांगलंच यश मिळालंय, त्यामुळे ही निवडणूक त्यांच्यासाठी देखील तितकीच प्रतिष्ठेची असणार आहे.
भाजपकडून या निवडणुकीसाठी पाच उमेदवार रिंगणात आहेत. pankaja munde, सदाभाऊ खोत, परिणय फुके, योगेश टिळेकर आणि अमित गोरखे या पाचही जणांना निवडून आणण्यासाठी भाजपला तीन मतांची गरज असेल. त्यासाठी त्यांना अपक्ष आणि लहान पक्षांसोबत दुसऱ्या पसंतीच्या मताचीही गरज असणार आहे. आता देवेंद्र फडणवीस कशा प्रकारे डावपेच टाकतात आणि हे पाचही उमेदवार निवडून आणतात हे बघावं लागेल. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला प्रत्येकी दोन उमेदवार निवडून आणण्याकरता मतांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. शिंदे गट शिवसेनेकडून भावना गवळी, कृपाल तुमाने तर अजित पवार गटाकडून राजेश विटेकर, शिवाजी गर्जे हे रिंगणात आहेत. शरद पवारांनी म्हटलंय की अजित पवारांचे आमदार या निवडणुकीत फुटू शकतात. मात्र शरद पवारांच्या या विधानाला अजित पवार गटाच्या नेत्यांनी झुगारलंय. अजित पवार गटाचा एकही आमदार या निवडणुकीत फुटणार नाही हे अजित पवार गटाचं म्हणणं आहे. दरम्यान आता जरी सगळेच पक्ष आपापल्या आमदारांबाबत विश्वास व्यक्त करत असले तरी निवडणुकीत नेमकं काय होणार, कुणाला धक्का बसणार आणि बारावा उमेदवार नेमका कोणाचा पराभूत होणार, या निवडणुकीत कोणाला लक्ष्मी दर्शन होणार हे सगळं बघण्यासाठी आपल्याला बारा जुलैची वाट बघावी लागेल. दरम्यान ही निवडणूक चुरशीची होणार आहे यात कुठेही शंका नाही. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.